आज मी तुमच्यासोबत खमंग आणि कुरकुरीत अशी दुधी भोपळ्याच्या वडीची रेसिपी शेअर करणार आहे. दुधी भोपळ्याची भाजी फारशी कोणाला आवडत नाही, पण दुधी भोपळ्याचा वापर करून ही अशी खमंग आणि कुरकुरीत वडी तुम्ही जर बनवली तर नक्की सर्वांना आवडतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे आणि हा दुधी भोपळा घेताना अगदी कोवळा असेल असा घ्यायचा, यामुळे वड्यांना खूप छान चव येते. आता या भोपळ्याचे मी दोन तुकडे करून घेतलेत आणि यावरची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. कधी कधी काय होतं की भोपळ्याची चव थोडी कडवट असते, त्यामुळे भोपळ्यापासून कोणताही पदार्थ बनवायच्या आधी ते चाखून बघणं गरजेचं आहे, कडू आहे की गोड आहे ते. तर मी सुद्धा चेक करून बघितलंय. आता भोपळ्याची पूर्ण साल काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण हा भोपळा किसून घेणार आहोत. आता अजून छोटे तुकडे करून घेतलेत, म्हणजे मग आपल्याला किसताना अगदी सोपं जाईल. तर आता मी हा भोपळा सगळा किसून घेते. तर मी हे मीडियम साईजच्या किसणीने किसत आहे, म्हणजे खूप जाड पण नको आपल्याला आणि खूप बारीकसुद्धा नको. तर मीडियम साईजच्या किसणीने हा भोपळा पूर्ण असा किसून घेते. तर बघू शकता पूर्ण भोपळा मी किसून घेतलेला आहे. आता यामध्ये काही पीठ ॲड करू. तर इथे मी एक मोठी वाटी बेसन घेतलेला आहे. त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर बारीक रवा नसेल तर जाड रवा थोडा मिक्सरला फिरवून घ्यायचा आणि मग तो वापरायचा. त्यानंतर पाव वाटी ज्वारीचं किंवा तांदळाचं पीठ घ्यायचं. मी इथे ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. त्यानंतर काही मसाले ॲड करू. अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट मिरची पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि आता हे हाताने सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. भोपळ्यामध्ये मीठ आणि मसाले टाकल्यानंतर थोडंसं पाणी जास्त सुटतं भोपळ्याला, तर यामध्ये गरज वाटली तर आपण यामध्ये बेसन किंवा ज्वारीचं पीठ आपण वापरले त्यामधलं पीठ एक ते दोन चमचा आपण अजून वापरू शकतो. तर मी साधारण दोन चमचा पीठ ज्वारीचं घेतलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित असं गोळा करून घेतलंय. अगदी खूप असं घट्ट करायचं नाहीये पीठ, थोडंसं मऊसरच ठेवायचं. तर हे झालेलं आहे आणि आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग आपण हे थोडेसे लांबट असे गोळे तयार करून घेऊ. त्यानंतर आपण स्टीमरमध्ये वाफवून घेणार आहोत. जसं नेहमीप्रमाणे आपण वड्या, अळूच्या वड्या वगैरे वाफवतो अगदी त्याचप्रमाणे. तर मी असे लांबट असे गोळे तयार करून घेते.
आता हा एक गोळा तयार करून झालेला आहे. तर स्टीमरला थोडं तळाला तेल लावून घ्यायचं आणि मग हे वरती ठेवायचं, जेणेकरून नंतर जेव्हा आपण वाफवून घेतो तेव्हा चिकटणार नाही खाली. किंवा एखाद्या चाळणीवरती सुद्धा तुम्ही वाफवून घेऊ शकता. चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि एका पातेल्यामध्ये पाणी ठेवून ते वाफवून घ्यायचं. तर आता हे दोन्ही पण गोळे मी तयार करून स्टीमरमध्ये ठेवून देते. तर बाजूलाच स्टीमरमध्ये पाणीसुद्धा मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आता हे ठेवून देऊया. आणि मध्यम गॅसवरती साधारण पंधरा ते वीस मिनटं आपण हे छान असं वाफवून घेऊया. तर जवळपास वीस मिनटं मी हे छान असं वाफवून घेतलेलं आहे आणि आता हे काढून घ्यायचं बाहेर आणि पूर्ण थंड होऊ द्यायचं, मगच आपण या वड्या कट करून घेणार आहोत. तर आता पूर्ण थंड झालेलं आहे आणि आता मी ह्या वड्या सगळ्या कट करून घेते. आणि या अशा वाफवलेल्या वड्या तुम्ही अगदी आठवडाभर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. मग जेव्हा तुम्हाला कधी वड्या बनवायच्या आहेत तर तेव्हा तुम्ही त्या काढून कट करून फ्राय करून घेऊ शकता. तर बघू शकता अगदी छान अशा झालेल्या आहेत वड्या आपल्या. तर मी ह्या सगळ्या वड्या अशा कट करून घेतल्यात आणि आता कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तर या वड्या आता आपण फ्राय करून घेऊया. तर मध्यम गॅसवरती या वड्या अगदी कुरकुरीत होईपर्यंत किंवा रंग बदलेपर्यंत छान अशा फ्राय करून घेऊ. आता तुम्हाला जास्त तेलामध्ये अशा फ्राय करायच्या नसतील तर एखाद्या फ्राय पॅनमध्ये कमी तेलावरती दोन्ही साईडनी छान अशा फ्राय करून घ्यायच्या, तरीसुद्धा खूप छान लागतात. साधारण सात ते आठ मिनटं अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत आपण या फ्राय करून घेऊयात. आता ह्या वड्या छान अशा फ्राय करून झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. तर हे मी काढून घेते आणि सारख्याच पद्धतीने बाकीच्या उरलेल्या वड्यासुद्धा आपण अशाच तळून घेऊया. बनवायला अगदी सोपा पदार्थ आहे हा आणि चवीला सुद्धा खूप छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. एक healthy snacks म्हणून तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता आणि त्यांना कळणार सुद्धा नाही की हे भोपळ्यापासून बनवलेलं आहे. चवीला खूप छान लागतं. तर सारख्याच पद्धतीने आपण दुसऱ्यासुद्धा वड्या तळून घेऊया. गॅस अगदी मीडियम ठेवायचा. मीडियम गॅसवरतीच छान अशा कुरकुरीत या वड्या तयार होतात. खूप जास्त मोठ्या गॅसवरती तळल्या तर त्या आतमधून छान शेकल्या जात नाहीत. तर आता ह्यासुद्धा झालेल्या आहेत आणि यासुद्धा मी काढून घेते प्लेटमध्ये. तर तयार झालेल्या आहेत आपल्या खमंग आणि कुरकुरीत अशा दुधी भोपळ्याच्या वड्या. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी.
पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.